गेली 4 दिवसाच्या दमदार पडत असलेल्या पावसामुळे आपण पाहू शकताय कराडजवळचा खोडशी बंधारा आहे. आर्ता धरण हे सध्या पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे आणि त्याच्या सांडव्यावरून सध्या पाणी वाहत आहे. ही दृश्य आहेत कराडच्या खोडशी धरणाची दृश्य सध्या आपण पाहत आहे. 4 दिवस पडलेल्या दमदार पावसामुळे सध्या खोडशी धरण भरलं आहे. दमदार पावसामुळे बळीराजा देखील सुकावला आहे. सध्या पेरणी आणि टोकणीच्या कामाला मोठी गती आली. सध्या आपण खोडशी धरणाची दृश्य पाहत आहे.